नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत असा batata paratha जो पाहून तुम्ही म्हणाल अरे वा, कारण ना पीठ मळायचं ना लाटणं घ्यायचं ना किचनमध्ये पसारा, फक्त काही मिनिटात खुसखुशीत बाहेरून आणि मऊसूत आतून परफेक्ट batata paratha. ही आहे एकदम एकदम नवीन पद्धत, सोप्या साहित्याची, वेळ वाचवणारी आणि नवशिक्यांसाठी सुद्धा अगदी परफेक्ट. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. इथे मी हे 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. उकडून थंड करून त्याचे साल काढून आता त्याला किसून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही मॅश पण करू शकता, पण किसण्याने छान बारीक होतात ते, म्हणून किसून घ्यायचे आहेत. आता मी इथे 3च बटाटे घेणार आहे आणि एक बटाटे मी साईडला ठेवणार आहे, कारण मला 3च बटाट्याचे बनवायचे आहेत. तुम्हाला जर जास्त बनवायचे असेल तर तुम्ही जास्त बटाटे घेऊ शकता. आता इथे अर्धा टीस्पून हळद टाकून घ्यायची आहे, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर आणि अर्धा टीस्पून थोडं गरम मसाला, म्हणजे थोडा थोडंच टाकायचे ते सर्व बेसिक मसाले. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 1 चम्मच मिरची पेस्ट आणि एक लाल मिरची मी कापून घेतलेली आहे, सुकी लाल मिरची आहे. आता हे सर्व छान मिक्स करायचं आहे आणि याला ठेवायचं आहे साईडला. आता आपल्याला चटणी बनवून घ्यायची याच्यासाठी. तर इथे मी थोडंसं डाळवं घेतलं आहे, 1-2 चम्मच घेतला असणार डाळवं, थोडी कोथिंबीर, थोडासा लसूण, मिरच्या आणि अर्ध लिंबू पिळून चवीनुसार मीठ टाकायचं, थोडं पाणी टाकायचं आणि ही चटणी बारीक वाटून घ्यायची. तर ही चटणी तुम्ही कशा पण सोबत खाऊ शकता, कुठल्याही स्नॅक्स सोबत खाऊ शकता. आता याच्यामध्ये मी जे बटाटा साईडला ठेवला आहे ना, त्यातला अर्धा बटाटा टाकून घेणार आहे आणि चटणीला अजून छान टेक्स्चरसुद्धा येतो आणि चवसुद्धा लागते. तर इथे मी हा अर्धा बटाटा टाकून घेतलेला आहे जो मी साईडला ठेवला होता उकडलेला. आणि आता याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि ही चटणी छान बारीक वाटून घ्यायची. आता इथे छान बारीक चटणी वाटून घेतली. आता याला काढून घ्यायचं एका डब्यामध्ये. तर ही चटणी तुम्ही जास्त बनवून फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. तर इथे मी डब्यात चटणी काढून घेतलेली आहे. आता याला ढाकण लावायचं आहे आणि चटणीचा डबा ठेवायचा आहे साईडला. आता इथे घ्यायचं आहे एक बाऊल. आता आपल्याला गव्हाचं पिठाचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हा पराठा न मळता न लाटता बनणार आहे म्हणून मी तुम्हाला दाखवते. आणि हा पराठा छान बाहेरून कुरकुरीत होण्यासाठी मी एक खास पदार्थ टाकणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, स्किप न करता बघा, स्किप न करता बघा. आता थोडंसं मीठ आणि थोडी हळद टाकायची आहे. आणि इथे मी पाणी किती याच्यात घेणार आहे तेही तुम्ही स्किप न करता बघा. इथे मी 1.5 कप पाणी घेणार आहे, पण एकदाच 1.5 कप आपल्याला भस्कन वतायचं नाही, थोडं थोडं करूनच टाकायचं. आता इथे मी पहिले अर्धा कप पाणी टाकून घेतलं आहे, याला मिक्स केला आहे आणि परत अर्धा कप उरलेलं पाणी टाकून घेतलं आहे. आता याच्यात पाणी अजून लागणार आहे, तर मी अजून अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. तर मी थोडं पहिले टाकलं आहे आणि आता याला मी मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे या पूर्ण बेटरसाठी 1.5 कप पाणी लागणार आहे. तर मी इथे पाणी टाकून घेतलं आहे अजून थोडंसं. आता इथे बघू शकता कपमध्ये पाणी नाही आहे. आता 1.5 कप पाणी या पूर्ण बॅटरसाठी लागलेलं आहे. इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलं मी, त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडं मीठ टाकलं. तर मीठ आपण जे बटाट्याचं सारण करून ठेवलं आहे त्यामध्ये पण टाकलेलं आहे, त्यानुसार याच्यात पण अंदाजाने टाकायचं आहे. आता इथे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. तर तुम्ही बघा मी कसं करते, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करा. तर खूप छान पराठा होतो हा आणि अगदी झटपट होतो. झटपट पटापट असताना तसं होतो. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करा आणि माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे बघू शकता अशा प्रकारे हे गव्हाच्या पिठाचं टेक्स्चर पाहिजे आपल्याला, जे बेटर बनवलं आहे त्याचं. आता इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. पाहिजे तर तुम्ही ना याच्यामध्ये अजून पण फळभाज्या ॲड करू शकता बारीक कट करून. आता हे जे बटाट्याचं मिश्रण मी केलेलं आहे ना ते याच्यात टाकून घ्यायचं आहे. तर त्याच्यात मी टाकून घेते. तुम्हाला आता जास्त जर पराठे बनवायचे असतील तर तुम्ही पीठ जास्त घ्या आणि बटाट्याचं सारण पण जास्त बनवा आणि जास्त बनवा. तर इथे आता मी सर्व हे मिक्स करून घेणार आहे. याच्यात ना त्या जे मी बटाट्याचं बनवलं होतं ना सारण, त्यात मी थोडेसे तीळ पण टाकून घेतले होते. जिरे पण टाकायचे जर तुमच्या घरात असतील. आता माझ्याकडे जिरे संपलेले होते म्हणून मी नाही टाकले. आणि इथे मी बोलले ना की मी खास पदार्थ टाकणार आहे, तर तो खास पदार्थ हाच आहे रवा. तर इथे 2 चमच रवा टाकून घ्यायचा आहे. रवा टाकल्याने काय होईल, याला छान बाहेरून असा खुसखुशीतपणा येईल आणि आतून सॉफ्ट होतील हे पराठे. तर रवा टाकल्यानंतर आणि बटाट्याचं सारण टाकल्यानंतर परत छान मिक्स करायचं. आणि जर तुम्हाला वाटत असेल हे थोडंसं घट्ट आहे तर तुम्ही थोडं याच्यात पाणी टाकू शकता. आता बघू शकता अशा प्रकारे याचं मिश्रण बनवायचं आहे. आता इथे हे मी मिश्रण बनवलेलं आहे. आता इथे गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि कांदा फिरून घ्यायचा आहे. तुम्ही टिश्यू पेपर असतो ना तोही त्यानेही पुसून घेऊ शकता किंवा एखाद्या कापडाने पुसून घेऊ शकता. मी कांदा फिरून घेत आहे आणि एक पळी हे मिश्रण तुम्हाला किती मोठा बनवायचा आहे, छोटा मोठा कसा बनवायचा आहे ना त्यानुसार तुम्ही हे मिश्रण टाकू शकता. मी इथे एकच पळी टाकलेला आहे आणि याला असं पसरवून घ्यायचं आहे, स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि साईडला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि छान आलटून पलटून खरपूस भाजून घ्यायचा आहे हा आलू पराठा. आता ना एक साईड पहिले त्याला भाजू द्यायची आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि एक साईड थोडी भाजल्यानंतर याला पलटी करायचे. बघू शकता किती लवकर पलटी होतो, अजिबात तव्याला चिपकत नाही. आता बघू शकता आलटी पलटी करून छान असे खरपूस हे सर्व आलू पराठे भाजून घ्यायचे. तर बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे इन्स्टंट आलू पराठा बनवायची. आता ना पीठ मळायचं टेन्शन ना लाटायचं टेन्शन. तर तुम्ही पटकन पराठे खायचे असेल तर अशा प्रकारे बनवू शकता. तुम्हाला जर बटाटे नसतील टाकायचे, असे साधेच बनवायचे असेल वेगवेगळ्या भाज्या टाकून, तर तसेही तुम्ही बनवू शकता. आता मी सगळे पराठे असेच बनवून घेते.
आता मी इथे सगळे पराठे बनवून घेतलेले आहेत. तर ही पराठे बघू शकता किती छान नरम आणि एकदम लवकर होते ही रेसिपी. तर बघू शकता मी तुम्हाला तोडून पण दाखवलं आहे. आता ती जी मी चटणी केली ती घेतली आहे आणि याच्यामध्ये आता मी तुम्हाला डिप करून पण दाखवणार आहे. आता बघू शकता आता हे खाणार आहे, इतके छान झालेत ना, इतके चविष्ट झालेत ना, तर एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर ही रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.